हिंगोलीमध्ये बर्निंग ट्रेनचा थरार पाहायला मिळाला. हिंगोली रेल्वे स्टेशनवर रेल्वेचे तीन डबे सायडिंगला उभे केलेले होते आणि यातल्या मधल्या डब्याला अचानक आग लागली. काही क्षणांमध्ये संपूर्ण बोगी आगीच्या विळख्यामध्ये सापडली. ही आग नेमकी कशी लागली की कुणी लावली या संदर्भात अद्याप स्पष्टता नाहीये. मात्र आगीचे लोट मोठ्या प्रमाणात पसरलेले असून अग्निशमन दलाच्या वतीनं हे आग विझवण्याचं काम सुरू आहे. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही. ही रेल्वे मुख्य ट्रॅकवर नसल्यामुळे वाहतुकीला सुद्धा कुठलाच अडथळा निर्माण झालेला नाहीये. तर आपण हिंगोली रेल्वे स्टेशनवरचे ही दृश्य पाहतोय. उभ्या असलेल्या रेल्वेच्या बोगीला अचानकपणे आग लागली आणि सध्या हे आगीचे लोट मोठ्या प्रमाणात पसरलेले आहेत. अग्निशमन दलाच्या जवानांनी सध्या हे आग विझवण्याचं काम सुरू केलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख. गजानन, आग लागलेली आहे, सध्याचे काय अपडेट्स मिळत आहेत? आग विझली आहे का?
हे जी तीन डबे आहेत रेल्वेचे आणि हे बाजूला असल्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा काही नाही, हे बाजूला ठेवलेली आहेत, म्हणजे आरक्षित डबे आहेत. नेमकी आग कशी लागली हे समजू शकले नाहीये, पण अग्निशामक दलाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्रयत्न प्रयत्न अगदी या आगीवर आता नियंत्रण मिळवलं आहे. पण जो या तीन डब्यापैकी जो मधला बोगी आहे ती पूर्णतः जळून खाक झालेली आहे आणि आता सध्या तरी कुठल्याही पद्धतीचा वाहतुकीचा याला धोका नाही, कारण ते साईडला ठेवलेले डबे आहेत. पण अचानक आग लागल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात धावपळ निर्माण झाली होती, लोकांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. की आग कशी लागली हे समजू शकलं नाही. याच्या संदर्भातले तपास तपासांती हे समोर येणार आहे. पण आता सध्या तरी सध्या तरी आगीवर नियंत्रण जे आहे ते अग्निशमन दलाच्या जवानांनी मिळवलेलं आहे आणि याच्यामध्ये रेल्वेचं मात्र मोठं नुकसान जे आहे ते आगीमध्ये झालेलं आहे. पण जीवितहानी किंवा इतर वाहतुकीला कुठलाही आता सध्या तरी अडथळा निर्माण होणार नाही.
अगदी धन्यवाद गजानन दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.